अबोली, माझी फाईल कुठे ठेवलीस सांग आधी. हॉलमधून आरोळी आली आणि त्याच क्षणी किचनमधून एक संतप्त आवाज परतला, मी काही तुझी सेक्रेटरी नाहीये आदित्य. तू तुझ्या वस्तू स्वतः सांभाळायच्या असतात आणि मला ताई म्हणायचं, समजलं? अगं, काल रात्री तूच म्हणालीस मी ठेवते. हो, पण मी ड्रॉवरमध्ये ठेवलेली होती. तूच पुन्हा गोंधळ घातलास. अबोली हातातल्या कढईकडे दुर्लक्ष करून कमरेवर हात ठेवून उभी राहिली. डोळ्यांत चिडचिड होती, पण ओठांवर हसू दडलेलं. समोर उभा असलेला तिचा धाकटा भाऊ आदित्य, केस विस्कटलेले, शर्ट अर्धा आत अर्धा बाहेर आणि चेहऱ्यावर माझंच बरोबर असा हट्ट. ताई, तुला सांगतोय, जर आज माझी पासपोर्टची फाईल मिळाली नाही ना, तर तू बघ. मी काय बघू? अबोलीने भुवया उंचावल्या. मग परदेशात जाऊन डॉक्टर कसा होणार मी? हे ऐकताच अबोली शांत झाली, क्षणभरासाठी. डॉक्टर होशील, पण आधी स्वतःचं सामान शोधायला शिक, ती म्हणाली आणि पुन्हा कढईकडे वळली. अगं ताई, तुला माहीत आहे ना आज एजंट येणार आहे? माहिती आहे. म्हणूनच काल रात्री 11पर्यंत बसून मी सगळे डॉक्युमेंट नीट लावले होते. मग आता कुठं गेलं सगळं? आदित्य वैतागला. अबोलीने उसासा टाकला. गॅस बंद केला. हात पुसत हॉलमध्ये आली. असं कर, ती शांतपणे म्हणाली, सोफ्याखालचं ड्रॉवर उघड. आदित्यने ड्रॉवर उघडला. फाईल तिथेच होती. ओह, तो हसत म्हणाला. सॉरी ताई, माझीच चूक. नेहमी चूक तुझीच असते, अबोली हसत म्हणाली. आदित्यने तिच्या गळ्यात हात टाकला. पण तरीसुद्धा मीच बेस्ट आहे. ती क्षणभर थांबली. त्या शब्दांनी तिला हसूही आलं आणि थोडं बोचलंही. हे घर असंच होतं. लहानसं, मध्यमवर्गीय, पण प्रेमाने भरलेलं. आई स्वयंपाकघरात, बाबांनी पेपर हातात घेतलेला आणि या भावंडांचे रोजचे टोमणे, मस्तीचं युद्ध. अबोली घरातली मोठी, जबाबदार, सगळ्यांना सांभाळणारी. आदित्य स्वप्नाळू, डोळ्यात परदेश आणि मनात डॉक्टर होण्याचं स्वप्न. आईने आवाज दिला, अबोली, चहा झाला का? हो आई, घेऊन येते. चहाचे कप घेऊन ती सगळ्यांपाशी आली. बाबा पेपर ठेवत म्हणाले, आज एजंट येतोय ना?
हो, अबोली म्हणाली. बाबांनी मान हलवली. त्यांच्या चेहऱ्यावर आनंदही होता आणि चिंतादेखील. आईने चहाचा घोट घेत विचारलं, अबोली, तुझी नाईट ड्युटी आहे आज? हो आई. खूप थकतेस ना? आईच्या त्या वाक्यात काळजी होती. अबोली हसली, सवय झाली आहे. ती खोटं बोलली नाही, पण पूर्ण सत्यही सांगितलं नाही. रात्री ड्युटीसाठी निघताना अबोली आरशात स्वतःकडे पाहत होती. पांढऱ्या नर्सचा युनिफॉर्म, केस नीट बांधलेले, डोळ्यांत शांतता आणि खोल कुठेतरी एक दडलेलं स्वप्न: डॉक्टर व्हायचंय. ते स्वप्न तिने कधीच मोठ्याने बोलून दाखवलं नव्हतं. पण ते तिच्या प्रत्येक अभ्यासात होतं, प्रत्येक पुस्तकात, प्रत्येक प्रयत्नात. मात्र परिस्थिती. एकाच वेळी दोन मुलांना महाग शिक्षण शक्य नव्हतं. त्या दिवशी, काही वर्षांपूर्वी, बाबा शांतपणे म्हणाले होते, अबोली, आपण फक्त एकालाच पुढे शिकवू शकतो. आई रडली होती. आदित्य गप्प बसला होता. आणि अबोली? ती हसत होती. त्यात एवढा काय विचार करायचा? मी नर्स होईन, आदित्य डॉक्टर होईल. नर्ससुद्धा पेशंटची सेवा करतात ना? मला फक्त लोकांची सेवा करायला आवडतं. ते मी नर्स होऊनसुद्धा सेवा करू शकते. तुम्ही जास्त टेन्शन घेऊ नका, ती हसत म्हणत होती. त्या हसण्यामागे किती काही तुटलं होतं, हे फक्त तिलाच माहिती होतं. हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यावर अबोली पुन्हा तीच झाली. संयमी, सेवाभावी, शांत नर्स. रुग्ण, वेदना, ओरड, आशा हे सगळं तिचं रोजचं जग होतं. एका वृद्ध रुग्णाने तिचा हात धरला. बेटा, तू खूप चांगली आहेस. अबोली हसली. हेच माझं काम आहे काका. पण आतून ती जाणून होती, हे फक्त काम नव्हतं, हा तिचा स्वभाव होता. ती थकून खुर्चीवर बसली. फोनवर मेसेज आला. आदित्य: ताई, एजंटने सांगितलं, सगळं नीट आहे. माझं स्वप्न खरं होणार आहे. मी परदेशात शिकायला जाणार आहे. अबोलीने डोळे मिटले. माझं स्वप्न नाही, पण तुझं स्वप्न पूर्ण होणार, ती मनात म्हणाली. तिने रिप्लाय केला, मला माहीत होतंच. फोन बाजूला ठेवत तिने खिडकीबाहेर पाहिलं. आकाशात तारे चमकत होते. ती हळूच पुटपुटली, कधी कधी स्वप्नं स्वतःसाठी नाही, आपल्याला आवडणाऱ्या माणसांसाठी सोडावी लागतात.
तिला माहीत नव्हतं, याच त्यागाच्या वाटेवर पुढे एक असा माणूस उभा आहे, जो चालू शकत नाही, पण तिच्या आयुष्याला चालायला शिकवणार आहे. हॉस्पिटल कधी झोपत नाही. दिवसा पांढऱ्या प्रकाशात धावपळ करणाऱ्या भिंती रात्री पिवळट दिव्यांखाली थकलेल्या श्वासांचा भार उचलत राहतात. अबोली नाईट ड्युटीवर होती. हातात फाईल, गळ्यात आयडी कार्ड, पावलात सवय आणि चेहऱ्यावर तीच शांत गंभीरता. आज वॉर्ड शांत होता. नेहमीसारखा. तो नेहमीसारखा शब्द कधीतरी फार फसवा ठरतो. "Sister, emergency." दूर कुठेतरी घाईघाईचा आवाज आला. अबोलीची मान क्षणार्धात वर झाली. तिचं शरीर आधीच हालचालीस तयार होतं. "काय झालं?" ती धावतच पुढे आली. "आर्मी पेशंट आहे. स्पेशल केस." या एका वाक्याने हॉलमधलं वातावरण बदललं. स्ट्रेचरवरून आत आणला जात होता तो. उंच, रुबाबदार शरीर, पण पाय पूर्णपणे स्थिर. डोळे उघडे होते. ते डोळे अबोलीने पाहिले. ते दुखत नव्हते. ते पेटलेले होते. रागाने, अपमानाने, असहाय्यतेने. "हळू." तो अचानक ओरडला. "काय करता आहात तुम्ही? मी काही निर्जीव वस्तू नाही." सगळे थबकले. डॉक्टरने शांत आवाजात सांगायचा प्रयत्न केला, "Major Dhruv, please cool down." "Cool down?" Dhruv खवळला. "माझे पाय निकामी झालेत आणि तुम्ही मला कूल डाऊन होण्यासाठी सांगता?" अबोली त्या क्षणी काहीच बोलली नाही. ती फक्त जवळ आली. स्ट्रेचर सरळ करत तिने अगदी शांत स्वरात सांगितलं, "तुम्हाला वेदना होत असतील, पण कृपया ओरडू नका. इतर पेशंट आहेत." तो तिच्याकडे वळला. पहिल्यांदा त्या नजरेत तिला प्रश्न दिसला नाही. तिला विरोध दिसला. "तू मला शिकवणार आहेस?" तो कडवट हसला. "मला वेदना काय असतात ते सांगायला?" अबोली नजर खाली घेतली नाही. ती म्हणाली, "मी फक्त माझं काम करते आहे." त्या उत्तराने तो क्षणभर गप्प झाला. क्षणभर. ध्रुव, मेजर ध्रुव सिंग, देशासाठी मिशनवर गेलेला. सीमेवर गोळीबारात जखमी. दोन्ही पायांना गोळ्या लागलेल्या. डॉक्टरांनी प्रामाणिकपणे सांगितलं होतं, चालण्याची शक्यता खूप कमी आहे. तो शब्द ध्रुवने ऐकला नव्हता. त्याने नाकारला होता. त्याच्यासाठी "मी चालू शकत नाही" याचा अर्थ होता, मी संपलो. अबोली त्याची नर्स होती. ड्युटी शेड्यूलवर ते नाव पाहून तिने कुठलीही प्रतिक्रिया दिली नव्हती. ती नर्स होती. रुग्ण कोण आहे यावर तिचं काम बदलत नव्हतं. पण हा रुग्ण, तो वेगळा होता. पहिल्या औषधाच्या वेळी तो शांत होता. दुसऱ्या वेळी त्याने हात झटकला.
"मला ही गोळी खायची नाही. हे पेनकिलर आहे," अबोली म्हणाली. "वेदना कमी होतील." "मला वेदना हव्यात," तो म्हणाला. अबोली थांबली. "का?" तिने विचारलं. "कारण त्या मला आठवण करून देतात की मी अजून जिवंत आहे." त्या वाक्याने तिच्या छातीत कुठेतरी चिरा पडली. पण ती काही बोलली नाही. तिने इंजेक्शन दिलं. हात स्थिर, डोळे शांत. "तू फार शांत आहेस," तो अचानक म्हणाला. "नर्सला असंच असावं लागतं," ती म्हणाली. "की तू सवयीने शांत झालेली आहेस?" अबोलीने त्याच्याकडे पाहिलं. पहिल्यांदा थेट. "मी सवयीने मजबूत झालेली आहे," ती म्हणाली. तो हसला. उपहासाने. "मजबूत?" तो पुटपुटला. "पाहू." दिवस गेले. ध्रुवचा राग कमी झाला नाही. पण त्याचा आवाज अबोलीला ओळखीचा वाटू लागला. ती त्याच्या रागामागचं दुःख ओळखत होती, कारण तिने स्वतःही असं काहीतरी दाबून ठेवलं होतं. एका रात्री ती त्याच्या बेडजवळ उभी होती. तो खिडकीकडे पाहत होता. "तुला माहीत आहे," तो म्हणाला, "मी पळू शकत होतो. गोळीबारातून वाचू शकलो असतो." अबोली गप्प राहिली. तो पुढे म्हणाला, "पण मी थांबलो. माझ्या जवानासाठी. पण मी आता काहीच करू शकत नाही. मी हरलो आहे." ती मनात म्हणाली, "तुम्ही दुसऱ्यांसाठी स्वतःचे पाय गमावले." ती ध्रुवचा आदर करू लागली. अबोलीने त्याच्या पायाकडे पाहिलं. मग पुन्हा त्याच्या चेहऱ्याकडे. "कधी कधी," ती म्हणाली, "हार मानणं म्हणजे थांबणं नसतं, स्वतःशी लढणं असतं." ध्रुव गप्प झाला. त्या रात्री पहिल्यांदाच त्याने तिला नावाने हाक मारली. "अबोली." ती दचकली. "हो." "तू डॉक्टर व्हायचं स्वप्न सोडलंस ना?" तिने आश्चर्याने पाहिलं. "तुम्हाला कसं कळलं?" "तुझ्या डोळ्यांतून," तो म्हणाला. ती हसली. दुःखी हसू. "हो. का?" "कारण माझ्या भावाचं पण स्वप्न डॉक्टर व्हायचं आहे. त्याचं स्वप्न माझ्यासाठी मोठं आहे." ध्रुव शांत झाला. "म्हणजे तू तुझं स्वप्न सोडलंस, त्याला उडायला मदत करण्यासाठी?" अबोलीने मान हलवली. "मग आपण दोघेही सारखेच आहोत," तो म्हणाला. "आपण दोघांनीही स्वतःला मागे ठेवलं." त्या क्षणी हॉस्पिटलच्या भिंती कमी भासू लागल्या. दोन माणसं आपापल्या जखमांसह समोरासमोर उभी होती. अबोली ड्युटी संपवून निघाली. मागे वळून पाहिलं, ध्रुव तसाच खिडकीकडे पाहत होता. पण यावेळी तो एकटा वाटत नव्हता. ती बाहेर आली. आकाश काळं होतं, पण कुठेतरी पहाट तयार होत होती. अबोलीच्या मनात एक विचार आला. काही जखमा औषधांनी नाही, माणसांनी भरतात. तिला माहीत नव्हतं, ही फक्त सुरुवात आहे.
तुम्हाला ही कथा आवडत असल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा व तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. ध्रुवला झोप येत नव्हती. हॉस्पिटलच्या खोलीत शांतता होती, पण त्याच्या मनात युद्ध सुरू होतं. भिंतीवरच्या घड्याळाचा प्रत्येक सेकंद त्याला आठवण करून देत होता, तू इथे अडकलेला आहेस. तो छताकडे पाहत होता. पाय हलवायचा प्रयत्न केला. काहीच नाही. शून्य. त्या शून्याने त्याच्या छातीत आग पेटली. त्यामध्ये सकाळ कधी झाली हे त्याला समजलं नाही. दरवाजा उघडल्याचा आवाज झाला. अबोली आत आली. नेहमीसारखी शांत, नेहमीसारखी संयमी. तिच्या हातात औषधाची ट्रे होती. "गुड मॉर्निंग," ती हळूच म्हणाली. ध्रुवने तोंड वळवलं. "तुझा सकाळचा उत्साह मला सहन होत नाही," तो कोरड्या आवाजात म्हणाला. "मी औषध देणार आहे," ती म्हणाली. "नको," तो झटपट म्हणाला. "मला काही नको. हे डॉक्टरांनी सांगितलं आहे." "डॉक्टरांनी सांगितलं म्हणून, पण मला कोणाचंच काही ऐकायचं नाहीये," तो अचानक ओरडला. अबोलीच्या हातातील ट्रे क्षणभर हलली, पण ती सावरली. "मेजर ध्रुव," ती शांतपणे म्हणाली, "मी तुमची शत्रू नाही. मला मित्रांचीही गरज नाही." तो चिडून म्हणाला, "मला कोणाचीच गरज नाही." त्या शब्दांनी अबोलीच्या आत कुठेतरी काहीतरी हललं. ती ट्रे बाजूला ठेवून खिडकीजवळ गेली. बाहेर सकाळचे सुंदर वातावरण झाले होते. पक्ष्यांचा किलबिलाट सुरू होता. लोक चालत होते. गाड्या धावत होत्या. जग चालू होतं. फक्त तो नाही. "तुम्ही चुकीचं बोलताय," ती हळूच म्हणाली. ध्रुव हसला. "तुला काय कळतंय?" ते वाक्य अबोलीने आयुष्यात खूप वेळा ऐकलं होतं. आईकडून नाही, वडिलांकडून नाही, पण परिस्थितीकडून. "मला काय कळतंय?" ती त्याच्याकडे वळली. तिच्या आवाजात आता थोडी धार होती. "मला हे कळतंय की रोज लोक वेदनेत ओरडतात. कोणी शरीरामुळे, कोणी परिस्थितीमुळे." ध्रुव गप्प झाला. "मला हे कळतंय की काही जखमा दिसत नाहीत." तो तिच्याकडे पाहू लागला. "आणि मला हेही कळतंय," ती पुढे म्हणाली, "की राग हा कमकुवतपणाचं सगळ्यात मजबूत कवच असतं." क्षणभर शांतता. ध्रुवच्या डोळ्यांत आता राग नव्हता. तो अस्वस्थ झाला होता. "बस कर," तो अचानक म्हणाला. "मला तुझी सायकॉलॉजिकल लेक्चर नकोत." "मी लेक्चर देत नाही," अबोली म्हणाली. "मी फक्त माणूस म्हणून बोलते आहे." "माणूस?" तो कडवट हसला. "माणूस असायला पाय लागतात?
हे ऐकून अबोलीचा संयम तुटला. "नाही," ती पहिल्यांदा मोठ्याने बोलली. तिचा आवाज खोलीत घुमला. "माणूस असायला हिंमत लागते." ध्रुव दचकला. अबोली जवळ आली. "पायांनी चालता येत नाही म्हणजे आयुष्य संपलं असं नाही." "तुला काय माहीत?" तो ओरडला. "तू चालू शकतेस. तू तुझे स्वप्न पूर्ण करू शकतेस. तुला पर्याय आहेत." अबोली हसली. कडू हसू. "हो," ती म्हणाली, "माझ्याकडे पर्याय होते." ध्रुव थांबला. "मी डॉक्टर बनू शकले असते," ती म्हणाली. "मी नाही बनले." तो तिला बघत राहिला. "माझ्या घरात फक्त एकाच मुलाला स्वप्न पूर्ण करता येणार होते." ती क्षणभर थांबली. "मी ते सोडलं." ध्रुवच्या चेहऱ्यावर आश्चर्य दिसलं. "म्हणजे?" तो म्हणू लागला. "म्हणजे मी चालणं सोडलं," ती स्पष्ट म्हणाली. "पण उभं राहणं नाही." ध्रुव काहीच बोलू शकला नाही. तो पहिल्यांदाच पराभूत वाटत होता. त्या दिवशी हॉस्पिटलमध्ये एक गोंधळ उडाला. ध्रुवच्या रूममध्ये एक पत्रकार घुसला. "मेजर ध्रुव सिंग," तो ओरडत म्हणाला, "देशाला तुम्ही काही सांगू इच्छिता का?" ध्रुव संतापला. "बाहेर जा," तो ओरडला. पत्रकार हटला नाही. "लोक म्हणतात तुमचं करिअर संपलं." हे ऐकताच ध्रुवने जवळचा ग्लास भिंतीवर फेकला. काच फुटली. अबोली धावत आली. "बस," ती पत्रकाराला म्हणाली. "तुम्हाला इथे परवानगी नाही." तिने सिक्युरिटीला बोलावलं. पत्रकार बाहेर गेला. ध्रुव श्वास घेत होता. जड, अस्थिर. अबोली त्याच्यासमोर उभी होती. "तू हे का केलंस?" तो रागाने म्हणाला. "कारण तुम्ही पेशंट आहात आणि माणूसही," ती म्हणाली. तो गप्प झाला. त्या रात्री ध्रुव रडला. शांतपणे. कोणी पाहिलं नाही. पण अबोलीने ते ओळखलं. ती आत आली. "मी घरी जात आहे. मी जाऊ? तुम्हाला काही हवं आहे का?" तिने विचारलं. तो काहीच बोलला नाही. ती बसली. काही मिनिटे. "मी तुझ्यासाठी काही करू शकत नाही," ती म्हणाली. "पण तुझ्याबरोबर बसू शकते." ध्रुवने डोळे मिटले. "कोणीही असं कधीच केलं नाही." अबोली हळूच म्हणाली. "कधी कधी तेवढंच पुरेसं असतं." ते गप्पा मारू लागले. गप्पा मारत असताना ध्रुवला झोप लागली. अबोली बाहेर आली. तिच्या डोळ्यांत थकवा होता, पण मनात एक नवीन जाणीव. हा माणूस रागीट नाही, तो घाबरलेला आहे. आणि त्या भीतीच्या पलीकडे कुठेतरी प्रेम उभं होतं.
ध्रुवने डोळे उघडले तेव्हा खोलीत प्रकाश होता, पण त्याच्या मनात काळोख. काल रात्रीची प्रत्येक गोष्ट त्याच्या डोक्यात घुमत होती. अबोलीचा शांत आवाज, तिचं थेट बोलणं आणि सर्वात जास्त "मी तुझ्याबरोबर बसू शकते?" ते वाक्य. त्याला अस्वस्थ करत होतं. कारण त्यात दया नव्हती, त्यात निवड होती. दरवाजा उघडला. अबोली आत आली. हातात ट्रे, नेहमीसारखा. पण आज तिच्या चेहऱ्यावर कालसारखी मोकळीक होती. "गुड मॉर्निंग," ती म्हणाली. ध्रुवने उत्तर दिलं नाही. "औषध घ्या, कडू आहे," ती म्हणाली. आणि हे ऐकून तो अचानक हसला. "आज नर्स बदललेली नाही का?" अबोली थांबली. "का?" तिने शांतपणे विचारलं. "कारण काल खूप जास्त समजूतदारपणा झाला," तो म्हणाला. "आज थोडं प्रोफेशनल राहूया." त्या वाक्याने अबोलीच्या मनात काहीतरी खुपसलं, पण तिच्या आवाजात ते उतरू दिलं नाही. "मी नेहमीच प्रोफेशनल आहे," ती म्हणाली. "कालही होते." ध्रुवने तिच्याकडे पाहिलं. "नाही," तो थंडपणे म्हणाला. "काल तू माझ्यावर उपकार केलास." अबोलीला राग आला. "उपकार?" ती हळूच म्हणाली. "हो," ध्रुव म्हणाला. "माझ्यासारख्या अपंग माणसावर थोडा वेळ घालवून तुला चांगलं वाटलं असेल." त्या शब्दांनी अबोलीचा संयम ताणला गेला. "मी असं काहीच केलं नाही," ती ठामपणे म्हणाली. "मला तुझी सफाई नको," तो तुटकपणे म्हणाला. "मला सवय आहे. आता लोक माझ्यावर दया दाखवतात." अबोलीने ट्रे बाजूला ठेवली. "मेजर ध्रुव," ती म्हणाली, "हे औषध घ्या." "नको," तो म्हणाला. "आज तुझ्याकडून काहीच नको." त्या शब्दांनी ती थांबली. हॉस्पिटलच्या कॉरिडॉरमध्ये अबोली उभी होती. पहिल्यांदाच तिचं मन ढवळून निघालं होतं. तिने कितीतरी रागीट रुग्ण पाहिले होते, कडू बोल ऐकले होते. पण हे वेगळं होतं. कारण यात तिचा सहभाग होता. ती स्वतःला विचारत होती, मी काही चूक केली का? मी सीमा ओलांडली का? आणि उत्तर तिला स्पष्ट मिळत नव्हतं. दुपारी डॉक्टरांनी ध्रुवला समजवण्याचा प्रयत्न केला. "तुम्ही नर्सिंग स्टाफशी असं वागू शकत नाही," ध्रुव थंडपणे म्हणाला. "मला दुसरी नर्स द्या." डॉक्टर थांबले. "अबोली सक्षम नर्स आहे. पण मला ती नको," तो थेट म्हणाला. तो निर्णय अबोलीपर्यंत पोहोचला. तिने काहीच प्रतिक्रिया दिली नाही. फक्त मान हलवली. "ठीक आहे," ती म्हणाली. त्या रात्री अबोलीची ड्युटी बदलली. ती दुसऱ्या वॉर्डमध्ये गेली. पण तिचं मन ध्रुवच्या खोलीतच होतं. आणि ध्रुव? तो शांत बसला होता. खूप शांत. इतका की तो स्वतःलाच घाबरत होता. रात्री उशिरा त्याला वेदना वाढल्या.
नवी नर्स आली. इंजेक्शन देणार आहे, ती म्हणाली. त्याने काहीच बोललं नाही. ती निघून गेल्यावर खोली पुन्हा रिकामी झाली. तेव्हा ध्रुवला जाणवलं, तिला दूर ढकलून मी काय मिळवलं? अबोली हॉस्पिटलच्या टेरेसवर उभी होती. वारा सुटला होता. डोळ्यांत पाणी होतं. पण ती रडत नव्हती. तिच्या मनात आईचा आवाज घुमला, "अबोली, स्वतःला विसरू नकोस." ती पुटपुटली, "मी विसरत नाहीये आई. मी शिकत आहे." पुढच्या दिवशी ध्रुवच्या रूममध्ये अचानक गोंधळ उडाला. त्याचा हात व्हीलचेअरवरून घसरला होता. तो पडणारच होता. त्या क्षणी अबोली धावत आली. कोणतीही परवानगी न घेता. तिने त्याला सावरलं. त्याचा श्वास तिच्या जवळ होता. क्षणभर दोन हृदयांची धडधड एकाच लयीत. "तू इथे का आलीस?" तो कठोरपणे म्हणाला. अबोलीने त्याला नीट बसवलं. मग मागे झाली. "कारण तुम्ही पडत होतात," ती शांतपणे म्हणाली. "आणि मी नर्स आहे." तो काहीच बोलला नाही. "तुला परत माझ्या ड्युटीवर यायचं नाही," तो म्हणाला. अबोलीने त्याच्याकडे पाहिलं. पहिल्यांदाच डोळ्यांत थेट पाहून म्हणाली, "मलाही इथे यायचं नाही," ती स्पष्ट म्हणाली. ध्रुव दचकला. कारण ती पुढे म्हणाली, "मी मदत करते, पण अपमान सहन करत नाही." ती वळली, निघून गेली. ध्रुव तसाच बसून राहिला. त्या खोलीत आता पूर्ण शांतता होती. पण ती शांतता त्याला बोचत होती. त्याला जाणवलं, मी लोकांना दूर ढकलतो कारण मला भीती आहे की कोणी जवळ आलं तर मला पुन्हा हरावं लागेल. अबोली त्या रात्री घरी गेली. आईने विचारलं, "काय झालं?" अबोली हसली, "काही नाही." पण आरशात पाहताना तिला स्वतःला दिसलं. ती आज थोडी बदललेली आहे. ती आज स्वतःसाठी उभी राहिली होती. आणि त्या बदललेल्या अबोलीसमोर उद्या ध्रुवला उभं राहायचं होतं. भाग 1 इथेच संपला. भाग 2 मध्ये आपण पाहणार आहोत ध्रुवच्या एका मिशनची आठवण, एका गोळीचा आवाज आणि एका निर्णयामुळे बदललेलं आयुष्य. ध्रुवच्या रागामागचं दुःख उघड होईल आणि जखमेच्या मागची खरी कथा समोर येईल. पण एकच प्रश्न, अबोली परत येईल का? की ध्रुवला ही लढाई एकट्यानेच लढावी लागेल? जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भाग 2 लवकरच येणार आहे.